ही तीन कामे करा, लोक तुम्हाला लगेच हुशार समजतील. आज मी तुम्हाला तीन अशा गोष्टी सांगणार आहे ज्या तुमच्या बोलण्यात, वागण्यात आणि विचारात एकदम स्पष्टपणे बदल आणतात. या गोष्टी कुणालाही अवघड नाहीत, पण त्यांचा परिणाम विलक्षण असतो. लोक तुम्हाला शांत, अभ्यासू आणि विचार करणारा माणूस म्हणून पाहायला लागतात. चला तर मग थेट मुद्द्यावर जाऊया. नंबर एक, बोलण्यापेक्षा जास्त ऐका. साधं सत्य आहे, जो जास्त बोलतो तो कमी ऐकतो आणि जो जास्त ऐकतो तो जास्त समजतो. कुणीही तुमच्याशी बोलत असेल तर मध्ये अजिबात न पडता त्याचं बोलणं पूर्ण ऐका. डोळ्यांनी लक्ष द्या, मान हलवा आणि त्याने सांगितलेलं मनात घेतल्यासारखं दाखवा. हे केल्याने समोरच्या व्यक्तीला वाटतं की हा मला खरोखर समजून घेतो. जगात ऐकणारे लोक कमी आहेत, म्हणून ऐकण्याची ही सवय तुम्हाला आपोआप वेगळं स्थान देते. आणि मग तुम्ही जेव्हा बोलता ते थोडक्यात, नेमकं आणि प्रभावी असतं. नंबर दोन, योग्य प्रश्न विचारा. हुशार दिसण्याचा सर्वात सोपा मार्ग म्हणजे योग्य वेळी योग्य प्रश्न विचारणे. एकदा विषय, एखादी योजना किंवा एखादी समस्या ऐकली की लगेच वरवर मान हलवू नका. दोन तीन नेमके प्रश्न विचारा. याचा मूळ उद्देश काय? यातलं कठीण भाग कोणता? हे समजलं नाही तर दुसरा मार्ग कोणता? असे प्रश्न समोरच्या व्यक्तीला दाखवतात की तुम्ही फक्त ऐकलेलं स्वीकारत नाहीत, तर त्यामागचा अर्थ, कारण आणि परिणाम समजून घेण्याचा प्रयत्न करता. ही गोष्ट तुमचं विचारपण त्वरित उघडं करते. नंबर तीन, शांततेचा उपयोग करा. बहुतेक लोक घाईघाईने बोलतात कारण शांतता त्यांना सांभाळवत नाही. पण हुशार लोक शांततेचा फायदा करून घेतात. एखादा प्रश्न विचारला गेला की एखादी चर्चा तुमच्यावर येऊन थांबली की लगेच उत्तर देऊ नका. दोन तीन सेकंद थांबा, श्वास घ्या आणि मग व्यवस्थित विचार करून उत्तर द्या. ही छोटी शांतता तुमचं उत्तर स्पष्ट, स्थिर आणि वजनदार बनवते. लोकांच्या मनात तुमची छबी विचार करून बोलणारा माणूस अशी तयार होते आणि हीच हुशारीची खरी खूण आहे. नंबर एक, जास्त ऐका, कमी बोला. नंबर दोन, नेमके प्रश्न विचारा, वरवर मान हलवू नका. नंबर तीन, शांतता पेला, घाई करू नका. ही तीन साधी सवयी तुमच्या व्यक्तिमत्वात असा बदल घडवतात की लोक स्वतःहून म्हणतात, हा खूप हुशार आहे. तर मित्रांनो, असेच आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला मात्र सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.